सर्वांना नमस्कार. आज नवी मुंबई विकास प्रारूप विकास आराखडा या संदर्भातील काही महत्त्वपूर्ण माहिती देण्याकरता, त्यासोबतच सीवूड विभागातील सध्याची बिकट परिस्थिती आणि कायदा सुव्यवस्था या संदर्भात माहिती देण्याकरता आजची Press Conference आपण या ठिकाणी आयोजित केलेली आहे. खूप कमी वेळामध्ये या ठिकाणी आपण सर्वांना निमंत्रित केले, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. विषय असा आहे की काही गेल्या वर्षी नवी मुंबई महानगरपालिकेने प्रारूप विकास योजनेअंतर्गत विकास आराखडा प्रसिद्ध करण्याच्या अनुषंगाने नागरिकांकडनं सूचना व हरकती मागवल्या होत्या आणि नागरिकांना अपेक्षित असलेले त्या ठिकाणी आरक्षण किंवा सूचना त्या ठिकाणी मांडण्याचा एक कार्यक्रम त्यांनी हाती घेतला होता आणि त्या अनुषंगाने सीवूड्स विभागातील बऱ्याच नागरिकांनी आपल्या सूचना आणि हरकती त्या ठिकाणी दाखल केल्या आणि सीवूड्स सोबत नवी मुंबईतील इतर भागातील लोकांनी सुद्धा सूचना हरकती त्या ठिकाणी त्यांनी आपल्या नोंदविल्या. एवढ्या वर्षानंतर मला वाटतं जेव्हा आमच्या कानावरती काही गोष्टी आल्या की नवी मुंबई शहराचा विकास आराखडा मंजूर होण्याच्या स्थितीत आहेत आणि त्यामध्ये जे पूर्वी आरक्षित भूखंड होते ते सुद्धा विकण्याची तयारी किंवा ते सुद्धा आपण म्हणतो की रेग्युलराईज करण्याची तयारी किंवा आरक्षण हटवण्याचं काम त्या ठिकाणी वरच्या स्तरावरून त्याचे प्रयत्न सुरू आहे आणि त्याला सहकार्य जे आहे नवी मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून केलं जात आहे. ही बाब निदर्शनास आल्यानंतर आपण ताबडतोब त्या ठिकाणी नगररचना विभागाची भेट घेतली. नगररचना विभागाला आपण पत्राने विचारलं की बाबा आमच्या सूचना हरकतींचं काय झालं? जर तुम्ही विकास आराखडा मंजूर करणार आहात, फायनल करणार आहात, तर तुम्ही नागरिकांना सांगायला पाहिजे की त्यांनी ज्या सूचना मांडल्या की बाबा आता समजा सीवूड्स विभाग आहे आमचा, सीवूड्स विभागामध्ये आमच्याकडे पार्किंगच नाही आहे, मार्केटच नाही आहे. मग अशा परिस्थितीमध्ये जर या विभागातील नागरिकांनी त्या ठिकाणी मागणी केली असेल की आमची हे भूखंड द्या, आम्हाला पार्किंगचे भूखंड द्या, आम्हाला मार्केटचा भूखंड द्या, कारण इथून पुढे भविष्यामध्ये कोणतेही भूखंड शिल्लक राहणार नाहीयेत, सगळे भूखंड हे विकले जाणार आहेत. आणि हा विभाग आता या ठिकाणी सिडकोच्या इमारती तसं बघायला गेलं तर मोठा प्रभाग आहे सिडकोच्या इमारती असलेल्या, त्या इमारतींची आता रिडेव्हलपमेंट होईल, तर लोकसंख्या वाढेल त्या ठिकाणी. मग एवढ्या सगळ्या लोकांचं त्या ठिकाणी आपण म्हणतो की त्यांच्या गाड्या किंवा त्या ठिकाणी मार्केटची सोय नसल्यामुळे मोठी बिकट अवस्था होणार आहे. आत्ताच जर बघितलं, अनेक लोक या ठिकाणी फुटपाथवर, मार्केटवर बसतात, रस्त्यावरती बसतात, त्यामुळे वाहतूक कोंडी होते आणि त्याच्यावरती कोणाचं नियंत्रण नसतं. म्हणजे कोणी कारवाई केली तर पुन्हा त्या ठिकाणी बसायला ती लोक येतात. माझा विषय असा, म्हणजे माझं म्हणणं या माध्यमातून असंच आहे की ज्या काही गपचूप गपचूप गोष्टी चालू आहे वरच्या स्तरावरती आणि नागरिकांना याबद्दल माहिती देणं गरजेचं आहे की जे कोणी व्यावसायिक आहेत या शहरामधले, म्हणजे आपलं शहर जे आहे हे सध्या व्यावसायिक आणि जे वरच्या स्तरावरचे काही लोक आहेत बसलेले आहेत, ज्यांना नवी मुंबईच्या विकासाशी काही घेणं देणं नाही, त्यांच्या माध्यमातून हे शहर लुटण्याचं काम सुरू आहे. याच्या आधी सुद्धा अनेक भूखंड जे होते, म्हणजे आपण उदाहरण देऊ तर घनसोलीचा आपला स्टेडियमचा भूखंड होता, त्या ठिकाणी प्रशस्त असं स्टेडियम बनणार होतं, त्या ठिकाणी तो एका विकासकाला त्याचा टेंडर काढून तो विकला गेला, त्याच्यावरती सध्या स्टे आहे. या ठिकाणी अनेक 5 स्टार हॉटेलचे भूखंड होते, ते सुद्धा विकले गेले. म्हणजे या शहरामध्ये चांगल्या काही गोष्टी ठेवायच्या नाही, फक्त विकासकाला त्या ठिकाणी फायदा करून द्यायचा, अशा पद्धतीचं धोरण जे आहे गेल्या 2-3 वर्षापासून आपल्या शहराच्या बाबतीत सुरू आहे. आणि या ठिकाणी डोळे बंद करून फक्त हे सगळा तमाशा बघण्याचं काम जे आहे हे नवी मुंबई महानगरपालिकेचे जे मोठे अधिकारी आहेत यांच्या माध्यमातून होताना दिसत आहे. म्हणजे नागरिकांनी जी मागणी केली, आतापर्यंत ज्या काही गोष्टी केल्या हे फक्त एक नाटक होतं, याच्यातून हे सिद्ध होतंय. कारण आम्ही याच्यामध्ये माहिती मागवली होती की प्रारूप विकास आराखड्यासंदर्भात ज्या तुम्ही सूचना हरकती घेतल्या तर त्याच्या बाबतीमध्ये तुम्ही नागरिकांना याबाबत कळवणार आहात की नाही कळवणार आहात, तर त्यांचं असं उत्तर आहे की आम्ही नागरिकांना याबाबत कळवणार नाही. जर नागरिकांना कळवणार नसेल, जर नागरिकांना तुम्ही कळवणार नसाल तर माझं म्हणणं आहे नाटक उभारायची गरजच नाही ना, तुम्ही डायरेक्टली सगळे भूखंड असेच विकून टाकायला पाहिजे होते. आणि त्याच्यावरती त्यांचं उत्तर असं आहे की अशी कोणतीही तरतूद नाही की सूचना हरकती घेतल्यानंतर त्याबाबतचा खुलासा किंवा त्याबाबतचा रिपोर्ट हा सार्वजनिक करावा किंवा नागरिकांना कळावा, याबाबतीत माहिती द्यावी, असा कोणत्याही बाबतचा नियम अजूनपर्यंत आमच्याकडे नाही. पण आमचं म्हणणं हे आहे की आम्ही जर समजा त्या ठिकाणी नोंदवू, समजा आमच्या नागरिकांनी त्या ठिकाणी ज्या सूचना हरकती नोंदवल्यात त्याची दखलच घेणार नसतील तर मग तुम्ही हा जो विकास आराखडा फक्त 2-3 व्यावसायिक जे आहेत जे आपलं शहर चालवत आहेत त्यांच्यासाठी आपण हा विकास आराखडा करतोय का? तर हे विकासक कोण आहेत? उद्या हे सगळे भूखंड विकल्यानंतर हे आपापल्या गावी जातील, आपापल्या ठिकाणी जातील आणि ह्या ठिकाणी राहणारी जी जनता आहे, लोक आहोत आपण, आपण फक्त तमाशा बघत राहू. उद्या जर सोयी सुविधांचे भूखंड राहिले नाहीत त्या ठिकाणी या शहराची अवस्था जी आहे बकाल झाल्याशिवाय राहणार नाही. हॉस्पिटलचे भूखंड या ठिकाणी विकले जात आहेत, मार्केटचे भूखंड विकले जात आहेत, त्या ठिकाणी अनेक रिझर्वेशनचे भूखंड आहेत ते सुद्धा विकले जाणार आहेत, हे तुम्हाला मी आज ठामपणे सांगतो. आणि यातूनच जर प्रशासन जागा झालं तर झालं, म्हणून आपल्या पत्रकार बांधवांना या ठिकाणी बोलवून याबाबत अवगत करण्यासाठी ही Press Conference आपण घेतलेली आहे. आपल्याला वाटतो तसा विषय हा सोपा नाही, परंतु भविष्यामध्ये जर आपण 4-5 वर्षानंतर जेव्हा आपण या नवी मुंबईकडे बघू, 6-7 वर्षानंतर, त्यावेळेस आपल्याला समजेल की किती गोष्टींची त्रुटी किंवा उणीव या ठिकाणी आहे आणि सगळे भूखंड विकले गेलेत. त्यावेळेस जर आपण आवाज उठवला असता तर कदाचित शहराची ही परिस्थिती नसती. त्यामुळेच मला असं वाटतंय की आपल्या सर्वांनी आपल्या माध्यमातून जास्तीत जास्त त्या गोष्टीचा विरोध आणि या गोष्टीची काळजी घ्यायला पाहिजे की जे आवश्यक भूखंड आहेत ते भूखंड ठेवायला पाहिजे. या ठिकाणी कोणत्या बिल्डरवरती किंवा व्यावसायिकावरती आक्षेप असण्याचा कारण नाही, परंतु आमच्या ज्या सुविधा आहेत, नागरिकांसाठी ज्या सुविधा आहेत, सिडकोचं मुख्य धोरण जे होतं त्या ठिकाणी कॉलनी डेव्हलप करून त्यांना सुविधा पुरवण्याचं होतं. मग तुम्ही सुविधा पुरवत नाहीत, तुम्ही या ठिकाणी व्यवसाय करता, तुमचं धोरण मुळातच ते नाहीये. जेव्हा आम्ही सिडकोच्या वेबसाईटवर जातो त्या ठिकाणी सिडकोचं मूळ उद्दिष्ट लिहिलेलं आहे की बाबा तिसरी मुंबई आम्हाला उभी करायची, दुसरी मुंबई आम्हाला उभं करायची आणि त्या लोकांना आम्हाला सोयी सुविधा द्यायच्या आहेत. मग तुमचं प्राधान्य सोयी सुविधांसाठी असायला पाहिजे की विकासकांसाठी टेंडर काढण्यासाठी असायला पाहिजे? तर ह्या गोष्टीचं पण उत्तर सिडकोने या माध्यमातून द्यायला पाहिजे. माझा प्रश्न हा सिडकोला पण आहे की सिडको काय करते आज? सिडको कोणासाठी काम करते? सिडको व्यावसायिकांसाठी काम करते, सिडको नागरिकांसाठी काम करत नाहीये. म्हणजे शासनाचं जे धोरण होतं सिडको डेव्हलप करण्याकरता ते या ठिकाणी पूर्ण होताना दिसत नाही. फक्त नवी मुंबई लुटायचं काम या ठिकाणी सुरू आहे. नवी मुंबई, मुंबईभरातून लोक, मुंबई उपनगरातून लोक या ठिकाणी राहायला आली आणि त्यांची फसवणूक आम्ही डोळ्याने बघतोय. आज मी सुद्धा सीवूड्समध्ये राहतोय, अनेक सुविधांचा अभाव या ठिकाणी आहे. तर मला असं वाटतं की पत्रकार बांधवांनी आणि या माध्यमातून जे कोणी Press Conference बघतायत त्यांनी या शहराची जी होणारी अवस्था आहे याबाबत आत्ताच अलर्ट व्हायला पाहिजे आणि या गोष्टीचा विरोध नोंदवला पाहिजे.
नाही, हा जो विरोध तुम्ही सांगत आहात की नागरिकांनी पत्रकारांनी हे करावा किंवा जनतेवर तुम्ही सोडत आहात, मग जे राज्य शासनाचे युनिटचे सदस्य आहेत, विधानसभा सदस्य आहेत, ते याच्यामध्ये का पडत नाही? त्याच्याविषयी त्यांना माहिती नाही का? कारण की नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये प्रशासक बसलेले आहे, सर्व काही जो कारभार आहे तो राज्य सरकार करत आहे, राज्य सरकारच्या कंट्रोलमध्ये आहे. त्यासाठी आणि विधानसभा सदस्य आता फक्त प्रश्न उचलू शकतात, नगरसेवक नाही, लोकप्रतिनिधी नाहीये, नागरिकांना तेवढी सवड नाहीये. तुम्हालाही माहिती आहे नागरिकांना काय चाललंय नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये, त्याच्याविषयी म्हणजे तुम्हाला माजी लोकप्रतिनिधींना जर महानगरपालिका अशा पद्धतीने ट्रीट करत असेल तर सामान्य नागरिकांना ते दरवाजे उभंही करणार नाही, हे तर दिसतंय याच्यातूनच. मग याच्याविषयी जे विधानसभा सदस्य आहेत, दोन आमदार आहेत, दोन विधानसभा आमदार आहेत, एक विधान परिषद आमदार आहेत, मग ते याच्यावर गप्प का? त्यांना याच्याविषयी माहिती नाही का?
मला वाटतं की त्यांना काय कोणाला काय माहीत आहे आणि कोणाला काय माहीत नाही यापेक्षा मला काय माहीत आहे हे मला महत्त्वाचं वाटतंय. कदाचित ही माहिती जी आहे माझा गैरसमज असू शकतो की माझ्याकडे ती माहिती आली तर ती माहिती प्रेसच्या माध्यमातून द्यावी असं मला वाटलं. मी ही गोष्ट वरिष्ठांना पण म्हणजे जे या शहराचे लोकनेते गणेशजी नाईक साहेब आहेत त्यांना पण याबाबत मी हे पत्र देणार आहे आणि त्यांनाही सांगणार आहे. परंतु तत्पूर्वी मलाही वाटतं की नाईक साहेबांनी तर हा विषय मला वाटतं विधानसभेमध्ये घेतला सुद्धा होता, अधिवेशनात घेतला होता हा विषय आणि अशा संदर्भातील मीटिंग मुख्यमंत्र्यांकडे सुद्धा नियोजित झाली होती. परंतु असं नको वाटायला की नाईक साहेबच एकटा आवाज उठवतायत या बाबतीमध्ये, त्यांच्या जोडीला आम्ही पण त्यांचे सहकारी म्हणून या ठिकाणी हे काम त्यांच्या समोर आणण्याचं काम या प्रेसच्या माध्यमातून कधी कधी या गोष्टींची गरज पडते. मला असं वाटतं की फक्त कानावर टाकून चालत नसतं, कधी कधी कृतीने सुद्धा दाखवावं लागतं की विषय किती महत्त्वाचा आहे. तर मला असं वाटतं की कोणी काय करेल तर मला विश्वास आहे की ज्या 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 वेळेस असे प्रसंग आले त्या त्या वेळेस मला वाटतं नाईक साहेबांनी अन्यायाच्या विरुद्ध नेहमी त्या ठिकाणी भूमिका घेतलेली आहे आणि या बाबतीत पण त्यांची भूमिका जी आहे महत्त्वाची ठरणार आहे. आणि जे शहरासाठी जे आरक्षित महत्त्वाचे भूखंड आहेत ते वाचवण्याचा प्रयत्न ते नक्कीच करतील याचा पण मला ठाम विश्वास आहे.
तुमचंच सरकार आहे, तुम्ही ज्या पक्षाचे प्रतिनिधी करता, तुम्ही पदाधिकारी सुद्धा आहे, तुमचं राज्यामध्ये सरकार आहे, असं असताना हा जर त्रास होत असेल किंवा ही गोष्ट प्रशासन करत असेल मग नक्की मायबाप सरकार लोक बोलतात, मग कोणाला मग पकडायचं, कोणाच्याकडे मग याचना करायची?
मला वाटतं याआधी महाविकास आघाडीचं सरकार होतं, त्या काळात सुद्धा अनेक भूखंड विकले गेले. आता आपण जिथे बसलोय त्या ठिकाणी 5 स्टारचा भूखंड जो होता तो सुद्धा विकला गेला. स्टेडियमचा भूखंड महाविकास आघाडीमध्येच महाविकास आघाडीच्या राज्यामध्येच विकला गेला. तर विषय सरकारचा किंवा कोणत्या याचा नसतो, त्या ठिकाणी बसलेला जो अधिकारी आहे त्याची भूमिका महत्वाची असते. आणि जे धोरण, जी पद्धत आज सिडकोमध्ये आणि नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये पैसे कमवण्याचं जे धोरण चाललेलं आहे त्याला सर्वस्वी जबाबदार तेच आहे. त्याच्यावरती लगाम लावण्याचं काम जे आहे हे मला वाटतं कुठेतरी मला वाटतं अजून तीव्र पद्धतीने कारवाई करण्याची गरज आहे या शहरामध्ये अशा प्रशासकीय अधिकाऱ्यांवरती, जेणेकरून हिंमत होणार नाही कधी कोणाची नवी मुंबई विकण्याची किंवा असं शहर विकण्याची. तर हा जो सगळा प्रकार चालू आहे तर मला वाटतं कोणतरी भांडवलदार या सगळ्यांच्या मागे आहे, पैसा हे मूळ कारण आहे. आणि मला वाटतं जोपर्यंत त्याला जामबंद आपण करत नाही, आपण सगळेच या ठिकाणी जबाबदार आहोत. ज्या विषयावरती विषय, जो विषय कोणत्या विषयाला किती महत्त्व द्यायचं, आज सांगा बरं, नवी मुंबई शहराचा प्रारूप विकास आराखडा झाल्यानंतर किती लोकांनी त्याला हायलाईट केलं, किती लोक त्याच्याबद्दल बोलले, किती लोकांनी त्याच्यावरती आंदोलनं केली, किती लोकांनी उपोषणं केली त्याच्यावरती. मला तर बघायला मिळत नाही शहरामध्ये एखाद दुसरा माणूस जो असेल त्याच्यावरती बोलला, परंतु ही काळाची गरज आहे. तर मला असं वाटतं कोणाचं सरकार आहे यापेक्षा जे अधिकारी बसलेत, सरकार बदलत राहतं पण अधिकारी त्याच ठिकाणी कामाला आहेत, वर्षानुवर्ष त्यांची सर्व्हिस होते आणि त्यांना जी लागलेली सवय आहे आणि त्यांना माहिती आहे की कोणत्या गोष्टीमध्ये उलटपालट केल्यानंतर पैसा मिळतो, त्या माध्यमातूनच केलं जाणारं हे काम आहे.
तुम्हाला काय वाटतं, कोणते नवी मुंबई महानगरपालिकेचे कोणते विभाग आणि सिडकोचे विभाग म्हणजे त्या कोणत्या विभागातले अधिकारी याच्यामध्ये इन्क्लूड आहेत? कारण की सातत्याने आर्थिक गैरव्यवहार, आर्थिक व्यवहाराचा तुम्ही सातत्याने उल्लेख करत आहात, जरा खुलासा करून सांगतात त्या संदर्भात.
बघा, खुलासा करणारा जो आहे त्याची चौकशी केल्यानंतर तुम्हाला त्याच्यामध्ये कोण कोण सामील आहे हे माहीत पडेल.
हे विभाग कोणकोणते आहेत महानगरपालिकेच्या?
महानगरपालिकेमध्ये ज्या विभागाच्या अंतर्गत या ठिकाणी आपण सीसी देतो, त्या ठिकाणी आपण परवानगी देतो, बांधकाम परवानगी देतो, ज्या विभागाने आपला नवी मुंबई महानगरपालिकेचा विधी विभाग जो आहे तो काय करतोय, आपला नवी मुंबई महानगरपालिकेचा नगर रचना विभाग आहे तो काय करतोय, आज आपल्या पाठीमागे 9 PBR बिल्डरचं काम चालू आहे, त्याला सीसी कोणाची आहे, सिडकोची सीसी आहे. आणि नवी मुंबई महानगरपालिकेचं मला वाटतं जो आपला नियोजन प्राधिकरण कोण आहे, नवी मुंबई महानगरपालिका आहे. नियोजन विभाग कोण आहे आपला, नवी मुंबई महानगरपालिका आहे. पण तिकडे सिडकोनी त्यांना सीसी दिली आहे. बरं, मोठ्या गमतीचा विषय असा आहे की काही वर्षापूर्वी तोच बिल्डर नवी मुंबई महानगरपालिकेकडे सीसी मागायला आला होता, त्यांनी अप्लाय केलं होतं, पण त्याची सीसी त्या वेळेस नामंजूर केली, कारण त्या ठिकाणी तांत्रिक अडचणी होत्या. आणि त्या अडचणी त्याला माहीत पडलं की नवी मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून सॉल्व्ह होऊ शकत नाही, म्हणून त्या ठिकाणी त्या बिल्डरने महानगरपालिकेला कॉन्टॅक्ट न करता सरकार बदलल्या बदलल्या तिकडच्या अधिकाऱ्यांना कॉन्टॅक्ट केलं आणि सिडकोच्या मार्फत हे काम करून घेण्याचा प्रयत्न केला आणि यशस्वीरित्या सिडकोकडनं सीसी मिळवली. कोण बोलतंय याच्याबद्दल? फक्त नाईक साहेब बोलले. तर माझं असं म्हणणं आहे की हे जे विषय जे आहेत ते गंभीर विषय आहेत आणि आपली सगळ्यांची साथ आपल्या नेत्याला मिळाली पाहिजे, लोकप्रतिनिधींना मिळाली पाहिजे, जनजागृती व्हायला पाहिजे. जेव्हा हा विषय सगळ्यांना कळीचा वाटेल, कळीचा मुद्दा वाटेल, त्याच वेळेस लोकांचा लोकाग्रह होईल. लोकाग्रह असणं खूप महत्वाचं आहे लोकशाहीमध्ये.
तुमचं असं म्हणणं आहे की नवी मुंबई महानगरपालिका, सिडको आणि मंत्रालय असे तिघा जण सिंडिकेट बनवून नवी मुंबईतले हे नागरी सेवा सुविधांचे भूखंड विकायला निघाले आहेत.
ज्या ज्या भूखंड टेंडर काढण्यापासून म्हणजे जे जे विभाग या संपूर्ण प्रक्रियेमध्ये येतात, म्हणजे बांधकाम परवानगी देण्यापासून ते या ठिकाणी टेंडर काढण्यापासून, मग सिडको असेल, महानगरपालिका असेल, तर नगर विकास विभाग जो असेल त्याच्या माध्यमात असणारे जे त्या ठिकाणी जे काम करणारे अधिकारी आहेत ते सर्वच सर्व जबाबदार आहेत या गोष्टींना. आणि अजूनही त्याचं गांभीर्य आणि त्याची भीती राहिलेली नाहीये. त्यांना माहिती आहे कोण आमचं काय करू शकत नाही, म्हणून बेधडकपणे या ठिकाणी भूखंड विकण्याचं काम मला वाटतं सिडको करते. खरा आपल्या मूळ त्यांच्या उद्दिष्टांपासून सिडको पळ काढते आणि फक्त आणि फक्त नवी मुंबईच्या नागरिकांच्या सुविधांसाठी असलेले भूखंड जे आहेत हे विकते आणि हे कोणाच्या लक्षात येत नाही.
तुम्ही ज्या सूचना हरकत दाखल केल्या होत्या सीवूडवासियांच्या वतीने, किती संख्या काय होती त्या?
त्या ठिकाणी मला वाटतं 700-800 नागरिकांनी सूचना हरकती दाखल केल्या होत्या आणि त्याचं मी मला वाटतं सीवूड्समध्ये 3-4 ठिकाणी त्या संदर्भात शिबिर आयोजित केलं होतं. आणि त्याच्यानंतर मला वाटतं ह्याच प्रश्नांचं उत्तर शोधण्यासाठी आम्ही गेल्या काही दिवसांपासून महानगरपालिकेकडे पाठपुरावा करतोय, परंतु तो विभाग जो आहे त्या ठिकाणी कोणत्या प्रकारची माहिती द्यायला तयार नाही. आणि मला वाटतं गुप्तपणे हे सगळं ही जे प्रारूप विकास आराखडा मंजूर करायचा अशा पद्धतीचं जी मोहीम आहे ती गुपचूपपणे सुरू आहे.
तर तुम्हाला काय वाटतं की
म्हणजे एकंदरीत तुम्हाला असं म्हणायचं आहे का की ह्या सूचना हरकती मागवल्या तो फक्त पालिकेचा दिखावा होता?
100% हा जो होता हे प्रोसेसचा भाग होता. उद्या कोर्टामध्ये कोणी त्यांना चॅलेंज करण्यात येऊ नये त्या गोष्टीला, आणि आम्ही हे प्रोसेस केली त्यासाठीच मला वाटतं हा सगळा प्रकार असावा. परंतु आज या प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून पुन्हा एकदा आम्ही प्रशासनाला प्रश्न विचारतोय की तुम्ही सूचना हरकती मागवल्या, त्याचं काय केलं, त्याचा निर्णय काय झाला, प्रशासनाने उत्तर द्यावं की तुम्ही ज्या मागवल्या नागरिकांच्या सूचना हरकती योग्य होत्या की त्या अयोग्य होत्या याचा तरी निर्णय द्या आणि मग विकास आराखडा मंजूर करा.
समजा ही अशी गोष्ट समजा त्यांनी पुढे रिटेक केली, त्यांनी प्रशासनावर ही गोष्ट लागू करण्याचा प्रयत्न केला, तुम्ही न्यायालयीन प्रक्रिया पुढे किंवा न्यायालयात जाणार आहात?
100% मला वाटतं की एक नागरिक म्हणून, सुजाण नागरिक म्हणून लोकांनी मला या ठिकाणी निवडून दिलं होतं, एक लोकप्रतिनिधी म्हणून मला असं वाटतं ज्या गोष्टीसाठी लोकांनी मला या ठिकाणी निवडलं होतं ते जर मी व्यवस्थितरित्या केलं नाही, मला वाटतं मी स्वतःला कधी माफ करू शकणार नाही. मला वाटतं की जी चुकीची गोष्ट आहे, मला जेवढं शक्य आहे, जेवढी माझी ताकद आहे, कॅपॅसिटी आहे, तोपर्यंत तिथपर्यंत मी लढू शकतो आणि मी प्रयत्न करेल जेवढं लढता येईल. शेवटी नवी मुंबई माझी एकट्याची नाही आहे, सर्वांची आहे. तर ज्यांना वाटतं की ही बाब चुकीची आहे ते सुद्धा माझ्यासोबत लढतील, नाहीतर हाय तो तमाशा बघत राहतील.
आतापर्यंत इतिहास सांगतो अशा प्रकारच्या लढाईमध्ये वरिष्ठ म्हणजे राजकीय जे नेते असतात वरिष्ठ तुमचे, त्यांच्याकडून दबाव आणला जातो आणि लढाई थांबवण्यासाठी सांगितलं तर कॉम्प्रोमाइज करा सांगितलं जातं. हा आतापर्यंत भारताचा आणि महाराष्ट्राचा इतिहास आहे. तुमच्या बाबतीतही, तुमच्या लढाई बाबतीत जरी असं काही आली ऑफर तर तुम्ही काय कॉम्प्रोमाइज कराल का लढाई चालू ठेवाल त्यांच्यासाठी?
मला वाटतं माझा 8-10 वर्षाचा अनुभव आहे की ज्यांच्या नेतृत्वाखाली मी नवी मुंबई महानगरपालिकेत काम केलं, त्यांच्या या शहरामध्ये काम करतोय, अजूनपर्यंत कधीही मला कोणत्याही प्रकारे एखादी गोष्ट करू नकोस किंवा कर किंवा ते नाही व्हायला पाहिजे, नाही करायला पाहिजे अशा प्रकारचा दबाव कधी आलेला नाही. कारण मी नेहमी चांगल्याच कामासाठी त्या ठिकाणी आवाज उठवला आणि चांगल्या कामासाठी नेहमीच त्या ठिकाणी मला प्रोत्साहन मिळालेलं आहे. मला वाटत नाही इथून पुढे सुद्धा अशा प्रकारची काही गोष्ट होण्याचे चान्सेस आहेत.
तुम्हाला काय वाटतं किती भूखंड असे म्हणजे विकले जातील किंवा नागरी सेवा सुविधांचे असे किती भूखंड एकूण संख्या एस्टिमेटेड की जी आता तो निघून जाईल जनतेच्या ह्या सर्व सिंडिकेट?
आता मला सांगता येणार नाही की एकूण किती भूखंडांची संख्या आहे.
पण मला असं वाटतं योग्य माहिती दिली बरी. हवं तर तुम्हाला काही कालावधीनंतर आज दिवसभरामध्ये तुम्हाला मी सांगू शकतो की आरक्षित भूखंड त्यातले किती आहेत. बरं, आरक्षित जरी नसले पण त्या ठिकाणी नवी मुंबई महानगरपालिकेच्या आणि सिडकोची अशी चुकी झाली आहे की तो त्या ठिकाणी बॅलन्स ठेवण्यामध्ये कुठेतरी कमी पडले. एका विभागात खूप साऱ्या सुविधा आहेत आणि एका विभागात काही सुविधा नाही. म्हणजे आपण बघतो की नेरूळमध्ये खूप सुविधा आहेत पण सीवूड्समध्ये काही नाहीये. तसंच वाशीमध्ये सगळ्या सुविधा आहेत पण सानपाड्यामध्ये नाही आहेत. तर असा जो बॅलन्स आहे हा राखण्यामध्ये कुठेतरी मला वाटतं सिडको सुद्धा आणि नवी मुंबई महानगरपालिका सुद्धा अपयशी ठरलेली आहे. तर मला असं वाटतं की नवी मुंबई विकास आराखडा प्रसिद्ध करताना हा बॅलन्स पहिला त्यांनी स्वतः राखला पाहिजे आणि मगच या प्रारूप विकास आराखडा आहे त्याला मंजुरी दिली पाहिजे.
आरोप विकास आराखडा आहे 1992ला स्थापना झाली, 1995ला महासभा बसली, एवढ्या वर्ष 25 वर्षाहून जास्त झाले विकास प्रारूप आराखडा हा गेला नाही, मंजुरीसाठी म्हणजे मंजूर केला गेला नाही. याच्यामध्ये राजकीय पण निष्क्रियता आपण बोलू शकतो. तुमचे जे नेते होते ते आमदार होते, मंत्री होते ते, तरी सुद्धा मग ही वेळ आली आहे आणि आज तुम्ही आज फाईट करत आहात, याला ते सुद्धा जबाबदार नाही का तुम्हाला असं वाटत नाही?
मला वाटतं की आज माझ्यासमोर जो विषय आहे तो विषय तुमच्या समोर मी मांडावा मला वाटलं, पण त्याच्या आधी काय झालं काय नाही झालं याची नक्कीच माहिती घेईल, त्याचे कारण काय होती, कशामुळे नाही झाला तो, कशासाठी नाही झाला, तर त्या बाबतीमध्ये सुद्धा पुढे येणाऱ्या काळामध्ये बोलू आपण. परंतु मला असं वाटतं की आता जे महत्वाचा विषय आहे त्या विषयाकडे आपण बघितलेलं बरं, किंवा त्याला विषयाला अनेक फाटे फुटू शकतात, नाहीतर त्याची ग्रॅव्हिटी निघून जाईल त्या विषयाची मला वाटतं. म्हणून त्याच्यावरती त्या विषयाला डायव्हर्ट न करता आता तो आता विषय मला वाटतं त्याच्या आधी पण प्रश्न विचारला होता मला पत्रकारांनी, त्याचं उत्तर मी दिलं होतं बऱ्यापैकी. मला वाटतं की आताची जी गरज आहे आणि जे महत्वाचं आहे तर त्यासाठीच आपण या ठिकाणी जमावतो.
सीवूड्सचं तुम्ही प्रतिनिधित्व करता, सीवूड्स विभागामध्ये किती असे नागरिक सेवा सुविधा भूखंड आरक्षित करण्यात यावे यासाठी तुम्ही प्रयत्नशील होते किंवा तुम्ही आक्षेप घेतला होता, सूचित केलं होतं या सर्व प्रक्रियेमध्ये, तर किती भूखंड आहे?
त्यापैकी जे खूप सारे भूखंड आरक्षित करण्यासाठी आपण महासभेत सूचना मांडल्या होत्या, त्यानंतर मला वाटतं काही त्रुटी राहिल्या होत्या की मार्केटसाठी मुबलक असे भूखंड नव्हते. तर मग आता पुन्हा 2022ला त्या ठिकाणी आपण मार्केट पार्किंगसाठी भूखंड मागितले होते. मला वाटत नाही ती आता मागणी आमची पूर्ण होऊ शकते, कारण ज्या प्रकारे या सिडकोने टेंडर काढलंय, म्हणजे हे सगळं आपण का Press Conference बोलवली आहे की प्रारूप विकास आराखडा प्रसिद्ध होण्याची ॲडव्हर्टाइजमेंट निघाली त्याच्यानंतर सुद्धा सिडकोने भूखंड विकलेले आहेत, टेंडर काढलेले आहेत, ही दुर्दैवाची बाब आहे. आणि त्यासाठी मला वाटतं की जे आपले भूखंड गेलेत पार्किंगमध्ये किंवा जे मागितले होते आपण, ते मोक्याचे भूखंड किंवा मोठे भूखंड आहेत ते सिडकोने ऑलरेडी विकलेले आहेत, तर त्यामुळे भूखंड आणणार कुठून हा मोठा प्रश्न आहे. त्यामुळे मला वाटतं की जे काही भूखंड राहिलेले आहेत त्यावरती आता मला वाटतं की महानगरपालिकेने त्याच्यावरती आक्षेप नोंदवून ते जे झालेले टेंडर आहेत ते रद्द करायला पाहिजे, कोर्टात जायला पाहिजे. महानगरपालिकेला मी प्रश्न विचारला होता की आपण ह्या सगळ्या प्रकारावरती कोर्टात का जात नाही, तर मला त्यांनी उत्तर दिलंय की दोन्ही ज्या संस्था आहेत, म्हणजे दोन्ही जे विभाग आहेत ते नगर विकास विभागाशी निगडीत आहेत, त्यामुळे कोर्टात जाणं हे संयुक्तिकरित्या नीट राहणार नाही किंवा म्हणजे संयुक्तिक राहणार नाही, सोयीचं राहणार नाही. तर त्यांनी मला असं उत्तर देणं म्हणजे दुर्दैवाची बाब आहे. एक तर नगर विकास विभाग यात न्याय करत नाही, मग न्यायालय राहतो, फक्त एक न्यायालयाची बाजू राहते, न्यायालयामध्ये तुम्ही एकमेकांच्या विरोधात जाणार नाही, म्हणजे तुम्ही 100% दोघांनी मिळूनच हा या ठिकाणी नवी मुंबई खालसा करण्याचा जो म्हणतो ना जो प्रकार सुरू केलेला आहे, ते दोघंही मिळून मला वाटतं त्याला अंतिम स्वरूप देतील.
शेवटचा प्रश्न, नवी मुंबईच्या जनतेला, कारण ही लढाई सर्व जनतेसाठी आहे, नवी मुंबईच्या जनतेसाठी आहे. नवी मुंबई या तुमच्या युद्धामध्ये किंवा तुमच्या लढाईमध्ये प्रशासनाच्या विरोधात किंवा सिंडिकेटच्या विरोधात लढण्यासाठी नवी मुंबईकरांना काय अपील कराल, काय आवाहन कराल की त्यांनी या लढाईमध्ये त्यांना जर साथ द्यायची असेल तर ते कसे तुमच्याशी सभा कशी घेऊ शकतात?
नाही, मला असं वाटतं तुम्ही हा प्रश्न बरोबर विचारला. आम्ही ही पत्रकार परिषद आयोजित करण्याच्या आधी सुद्धा आम्ही काल 2 दिवस आम्ही त्याचा अभ्यास करतोय की या ठिकाणी विरोध करण्याकरता किंवा याच्या प्रशासनाविरुद्ध आणि सिडको आणि नंतर नगर विकास विभाग यांच्याशी लढण्याकरता आपल्याला बोलल्याप्रमाणे लोकांचा आग्रह गरजेचा आहे, लोकाग्रह गरजेचा आहे, लोकांचं या ठिकाणी जास्तीत जास्त प्रमाणात समाविष्ट होणे गरजेचं आहे. तर त्यासाठी आम्ही अपील करणार आहोत. आम्ही या ठिकाणी एखादी लिंक किंवा असा क्रिएट करण्याचा प्रयत्न करणार आहोत, जे कोणी आमच्या लढ्यात सामील होतील. मग याला वेगळ्या रेल्वे स्टेशन असेल, दुसऱ्या ठिकाणी असेल, त्या ठिकाणी जनजागृती करण्याचा आम्ही प्रयत्न करू. लोकांना जसं पूर्वी पद्धत होती की गावागावात जाऊन किंवा त्या त्या ठिकाणी जाऊन लोकांना सांगण्याचा, त्यावेळेस कोणतं सोशल मीडियाचं हे प्लॅटफॉर्म नव्हतं, पण आता सोशल मीडियाचा प्लॅटफॉर्म उपलब्ध आहे. ते किती प्रभावीपणे आपण त्याला वापरतो, किती लोकांपर्यंत आपण त्या ठिकाणी पोहोचतो, याचा प्रयत्न आम्ही करू. जास्तीत जास्त लोकांना ज्यांना नवी मुंबईबद्दल काळजी आहे अशा लोकांसाठी, अशा लोकांना पण आम्ही अपील करू. आणि मला वाटतं अशी लोकं आहेत नवी मुंबईत ज्यांना नवी मुंबईची काळजी आहे, ते स्वतःहून या आमच्या चळवळीमध्ये किंवा आम्ही जो काही लढा उभारलेला आहे त्याच्यामध्ये ते सामील होतील.